तुमच्या नावावरती किती मोबाईल नंबर चालू आहे हे तुम्हाला माहित आहे का? जर माहित नसेल तर तुमच्या मोबाईलवर तुम्ही बघू शकताय आणि जर बघायचं असेल तरच व्हिडिओमध्ये थांबा. तर सर्वात पहिला तुम्हाला गुगल क्रोम वरती यायचं आहे आणि याच्या सर्च बॉक्समध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे संचार साथी. आता वरती एक लिंक आली, मी त्याला क्लिक करतो आणि यामधले जी पहिली लिंक येते त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडंसं तुम्हाला यायचं आहे खाली आणि खाली आल्यानंतर तुम्हाला इथे no mobile connection in your name हे तुम्हाला एक बॉक्स येतं, ह्याला तुम्हाला क्लिक करावं लागतं. क्लिक केल्यावर थोडंसं खाली यायचं आहे तुम्हाला आणि खाली आल्यानंतर तुम्हाला 10 डिजिट मोबाईल नंबर टाकावा लागतो. तोच नंबर तुम्हाला टाकायचा आहे जो तुमच्या आधार कार्डला लिंक आहे. आता तो नंबर मी तर डायल करतो, माझा हा पर्सनल नंबर आहे जो मी आता टाकत आहे. आणि त्याच्यानंतर खाली आला तर खाली तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचा असतो, जो तुम्हाला वरती इमेजमध्ये दिलेले शब्द आहेत ते खाली टाईप करायचे. आता मी तर टाईप करत आहे आणि व्हॅलिडेट कॅप्चाला क्लिक करायचं आहे. आता याला क्लिक केल्यानंतर जर सक्सेस झालं तर तुमचा कॅप्चा बरोबर आहे आणि OTP तुमच्या मोबाईलला सेंड केलेला असतो. मग जो पण तुम्ही आता नंबर टाकलेला आहे त्याला OTP गेलेला असतो. तो OTP फक्त इथं तुम्हाला काय करायचं आहे, खाली टाकायचा आहे. मी टाकत आहे आता OTP आणि त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन बटनला क्लिक करायचं आहे. आता लॉग इन बटनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर किती मोबाईल तुमच्या आधार कार्डला लिंक आहेत किंवा तुमच्या नावावर रजिस्टर आहेत हे तुम्हाला वरती दिसत आहेत. माझ्या नावावरती 5 मोबाईल नंबर लिंक आहेत.